नमस्कार, आपण हा पंप 3 HPचा बघू शकता. हा 3 HP 30 मीटरचा पंप आहे. ह्याच्यामध्ये आपण एक ॲडिशनल केले की याला सोलार CCTV camera पण आहे. आपण हा पंप महाराष्ट्रामध्ये बसवतो, मेडा आणि MSEDCLमध्ये. तर तुम्ही बघू शकता आता की आपला पंप आणि कंट्रोलर हे सगळं स्वतःचं आहे. तर हा पंप आहे आणि याच्या खाली मोटर आहे. आपला कंट्रोलर इथे आहे. हा 3 HPचा नवीनवाला कंट्रोलर आहे आपला. ह्याच्या बाजूला आपल्याला CCTVचं बॅटरी बॅकअप दिसू शकतं. ह्याच्यामध्ये मोबाईल चार्जिंगची पण सुविधा दिलेली आहे. आता हे आपला CCTV camera इथं वरती बसवला आहे, जेणेकरून तुम्ही सगळीकडे लक्ष ठेवू शकता शेतामध्ये.
आणि कॉस्टिंग जवळजवळ 5 ते 10 हजार कंपनीची कॉस्टिंग आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही स्ट्रक्चर वगैरे बघू शकता, अत्यंत हेवी पद्धतीने. आणि मोटर पंप हे आता स्वतः pearl enterprises Madhuri solar यांनी स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग चालू केलेले आहे. तर हे आता सरांनी सांगितल्याप्रमाणे कंट्रोलर आहे. हा मोबाईलवर सुद्धा चालू बंद होतो, फक्त नेटवर्क असायला पाहिजे. आणि त्याने ॲडिशनल सिक्युरिटीसाठी त्याने हा याच्यात बॅटरी बॅकअप आणि CCTVसाठी हा सेटअप केलेला आहे. या ठिकाणी वरती तुम्ही बघू शकता, हा CCTVचा सिम कार्ड वगैरे टाकून तुम्ही लाईव्ह बघू शकता. तर अशा छान पद्धतीने हा पंप आहे, तुम्ही बघू शकता. तरी जास्तीत जास्त लोकांनी pearl enterprises Madhuri solar ह्या कंपनीचा सोलर निवडावा ही नम्र विनंती. धन्यवाद.